आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
कोरोचीत मानसिक त्रासाला कंटाळून युवकाची आत्महत्या, शहापूर पोलिसात नोंद. कोरोची येथील इंदिरानगर परिसरात राहणाऱ्या एका युवकाने आज पहाटे ट्रॅक्टरला साडीच्या सहाय्याने गळफास लावून घेऊन आत्महत्या केली. ही घटना सकाळी उघडकीस आली आहे. या घटनेची नोंद शहापूर पोलिसात झाली आहे. हातकणंगले तालुक्यातील कोरोची येथील इंदिरानगर परिसरातील रवींद्र संजय गायकवाड वय वर्ष अठ्ठावीस या युवकाने मानसिक त्रासाला कंटाळून पाईल्स मारणाऱ्या ट्रॅक्टरला साडीने गळफास लावून घेऊन आत्महत्या केली. ही घटना पहाटे तीनच्या सुमारास घडली असून या घटनेची नोंद शहापूर पोलिसात झाली आहे. घटनास्थळी शहापूर पोलिसांनी येऊन पंचनामा केला. I G M रुग्णालयात इचलकरंजी येथे शवविच्छेदन करण्यात आलं. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. रवींद्र गायकवाड यांच्या पश्चात आई, वडील, दोन बहिणी, पत्नी, मुलगी असा परिवार आहे. महानकार्य न्यूजसाठी कोरोचीहून अमित काकडे.